2024 या वर्षात अनेक नवनवीन स्मार्टफोन लॉन्च झालेत. या स्मार्टफोनची वर्षभर चांगली चर्चा झाली आहे. तसंच परवडणाऱ्या किमतीमध्ये आणि चांगले फीचर्स असणारे हे फोन या वर्षात लॉन्च झालेत. आज आपण 2024 मधल्या टॉप 5 स्मार्टफोनबद्दल माहिती जाणून घेणार आहोत, जे वापरायला अतिशय उत्तम असे आहेत. या स्मार्टफोनच्या किमती किती आहेत आणि यामध्ये कोणकोणते फीचर्स मिळतात, आज आपण जाणून घेणार आहोत. यातील पहिला स्मार्टफोन आहे तो म्हणजे गुगल Pixel 8a. गुगलने Pixel 8a भारतीय बाजारात लॉन्च केलाय. पिक्सल 7a गेल्या वर्षी लॉन्च झाला होता आणि Pixel 8a upgraded version आहे. Pixel 8a नवीन डिझाईन आणि टेन्सर G3 चिपसेटसह येतो, जो पूर्वी पिक्सल 8 आणि पिक्सल 8 प्रो मध्ये वापरला होता. गुगल Pixel 8a भारतात 128 GB आणि 256 GB स्टोरेजमध्ये सादर करण्यात आलाय. दोन्ही मॉडेल्समध्ये 8 GB RAM उपलब्ध असेल. 128 GBची वॉरंटीसह किंमत 52,999 रुपये आणि 256 GBची किंमत 59,999 रुपये ठेवण्यात आली आहे. Pixel 8a alloy बे, ऑब्सिडियन आणि पोर्सिलिन रंगामध्ये सादर करण्यात आलाय. Pixel 8a 14 मे रोजी लॉन्च झाला आहे. दुसरा स्मार्टफोन आहे तो म्हणजे Samsung Galaxy Z Flip 6. Samsung Galaxy Z Flip 6 या वर्षी भारतात लॉन्च झाला. या फोनचं डिझाईन नेहमीच ट्रेंडमध्ये असतं. यावेळी फोनचं वजन कमी केलंय. यावेळी फ्लिपचं वजन हलकं केलं आहे आणि ते फक्त 187 ग्रॅम आहे. Samsung Galaxy Z Flip 6 मध्ये 4000 mAh battery आहे. त्याच्या बॅटरीसोबत कूलिंग सिस्टीमही उपलब्ध होणार आहे. याशिवाय यामध्ये AI support देखील मिळणार आहे. हा फोन तीन रंगांच्या पर्यायामध्ये येतो, ज्यामध्ये silver shadow, yellow, blue mint यांचा समावेश आहे. या फोनमध्ये ऑटो झूमची सुविधा आहे, ज्यामुळे त्याचा कॅमेरा खूपच खास बनतो. फ्लेक्स कॅमही उपलब्ध होणार आहेत. हा फोन खरेदी करण्यासाठी तुम्हाला 1,09,999 रुपये खर्च करावे लागणार आहेत. तिसरा मोबाईल आहे OnePlus 12. OnePlus 12 smartphone नवीन भारतात लॉन्च झालेला आहे. हा नवीन एडिसन ग्लेशियर व्हाईट कलर ऑप्शनमध्ये येतो. फोनच्या 12 GB RAM आणि 256 GB storage वॉरंटीसह किंमत 64,999 रुपये आहे. फोनची विक्री 6 जून 2024 पासून लॉन्च झालाय. हा फोन ई कॉमर्स प्लॅटफॉर्म अमेझॉनवरून खरेदी करता येईल. बँक ऑफरद्वारे फोन खरेदी केला तर 3000 रुपयांचा झटपट कॅशबॅक दिला जातोय. चौथा मोबाईल आहे Vivo X100s आणि Vivo X100s Pro. विवोने या फोनमध्ये आतापर्यंतचा सर्वात मोठा सेन्सर वापरलाय. या फ्लॅगशिप स्मार्टफोन सोबत कंपनीनं Vivo X100s आणि Vivo X100s Pro देखील लॉन्च केलाय. या दोन्ही विवो स्मार्टफोन्समध्ये 6.78 इंचाचा LTPO AMOLED display आहे, जो 120 हर्ट्स रिफ्रेश रेट आणि 3000 निट्स पर्यंत पीक ब्राईटनेसला सपोर्ट करतो. फोनच्या डिस्प्लेचं रिझॉल्युशन 2800 बाय 1260 पिक्सल आहे. पाचवा स्मार्टफोन आहे Moto G Stylus 5G. कंपनीनं यामध्ये बिल्ट इन स्टायलस देखील दिलाय, ज्याचा वापर नोट्स बनवण्यासाठी आणि फोटो एडिटिंगसाठी करता येईल. फोनमध्ये 6.7 इंच आकारमानाचा POLED display आहे, जो 120 हर्ट्स रिफ्रेश रेटला सपोर्ट करतो. फोनमध्ये 50 मेगापिक्सेलचा मुख्य कॅमेरा आहे.
हा एक मोठ्या बॅटरीने सुसज्ज असलेला स्मार्टफोन आहे. याची किंमत आणि स्पेसिफिकेशन जाणून घेऊया. Moto G Stylus 5G ची किंमत अंदाजे 33,000 रुपये आहे.